मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब केले मतदान. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील वागळे इस्टेट येथील नेपच्यून I T पार्कमधील मतदान केंद्रामध्ये सहकुटुंब जाऊन मतदान केले. मतदान केल्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी सकाळपासून मतदानासाठी मतदारांचा प्रचंड उत्साह दिसून येत असून सुदृढ लोकशाहीसाठी तसेच देशाला प्रगतीकडे नेण्यासाठी महासत्ता बनवण्याच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल टाकण्यासाठी आवर्जून मतदान करावे असं आवाहन शिंदे यांनी मतदारांना केले. यावेळी मुख्यमंत्र्यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, मुलगा श्रीकांत शिंदे आणि सून सौ वृषाली श्रीकांत शिंदे यांनीही आपला मतदानाचा हक्क बजावला व नागरिकांनीही मतदान करावे असं आवाहन त्यांनी यावेळी केले.
बाहेरच करायचो पिक्चर. खाली हात साहेब, भाई हात खाली थोडा. खासदार साहेब, खासदार साहेब, थोडं म- मम्मी जवळ.